नमस्कार मंडळी, तर परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनल प्रिया ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी माझ्या भाच्यांना भेटायला आले होते आणि राजस्थानवरून माझी भाऊजाई आणि माझे भाचे आले होते. तर ते पाच सहा महिन्यापासून काय आलेच नव्हते आणि त्यांची खूप खत वाटली होती मला. आणि आज पण माझा भाऊ आला नव्हता, कारण की त्याला सुट्टीच नव्हती, तो मिलिटरीमध्ये आहे आणि भाऊजाई भाऊजाईचं थोडं दुखत होतं, त्याच्यामुळं पंधरा एक दिवस ती आली होती. आणि इथं आल्यानंतर ती म्हणली, ताई चला म्हणे, थोडीफार मला थोडं काहीतरी घ्यायचं आहे, शॉपिंग करायची आहे आणि संगमनेरला जाऊया आपण.
पहिलवानी पाणीपुरी म्हणला.
तर संगमनेरला आम्ही दोघीजणी आलो. तर आम्ही पहिल्यांदाच असं एकटे एकटे आलो आलो होतो. तर याच्या आधी आम्ही येत होतो, पण मग आमच्यासोबत माणसं राहायचे. आज आम्ही एकटेच आलो होतो आणि मला पण थोडं मशीनचं सामान घ्यायचं होतं. आणि मशीनचं सामान घेतल्या घेतल्यानंतर आम्ही शुभांगी म्हटली की चला ताई चला ताई म्हणे आपण पाणीपुरी खाऊया. तर आम्ही इथे पाणीपुरी पण खायला आलो होतो आणि इथं जोशीची पाणीपुरी आहे. तर म्हणलं चला इथली चव घेऊया आपण, कशी भेटते ते पाणीपुरी. तर इथं आमचं चालू होतं पाणीपुरी खायचं काम. तर आमचं इथं पाणीपुरी खाऊन पण भागलं नव्हतं आणि म्हणलं चला राजबक्षीच्या इथे खूप मस्त असं भजी भेटतात. तर तुम्ही स तुम्ही जर संगमनेरला जर आले तर इथं नक्कीच या हॉटेलला भेट द्या. तर खूप छान अशी मस्त चटणी आणि भजी भेटतात. तर आम्ही लहान असताना आम्ही अकोल्याला मामाच्या इथं जा जायचो, तर तिथे यांचं यांचंच हॉटेल आहे. तर तिथे पण हीच चटणी आणि भजी भेटतात. तर खूप छान भजी अशी आहे.
छकलो संगमनेर
तर आम्ही इथं आलो होतो नरेंद्रमध्ये.
तर मस्त अशी शॉपिंग झाली आणि अजून काही बाकी आहे.
तर मला अस्तर आणि फॉल घ्यायचा होता आणि शुभांगी म्हटली की मग ताई मला पण एक साडी घ्यायची आहे.
तर पाच वाजत आले, घरी जायची झाली.
तर म्हणलं चला. आणि उशीर पण भरपूर झाला होता, पाच वाजत आले होते आणि आम्हाला घरी पण जायचं होतं. तर पटपट असं अस्तर आणि ते घेतले आणि वरती आलो होतो आम्ही साडी बघण्यासाठी. तर आम्ही इथे साडी बघण्यासाठी आलो होतो आणि खूप मस्त मस्त साडी भेटतात इथे नरेंद्रमध्ये.
हम्म तुमच्या दुकानाची शूटिंग काढते ना.
तर कधी तुम्ही संगमनेरला जर आले तर या नरेंद्रमध्ये पण या, खूप छान असे मस्त क्वालिटीचे साड्या भेटतात आणि सगळं अस्तर फॉल वगैरे होलसेल भावामध्ये भेटतं सगळं.
सातशे आठशे पर्यंत इथंच. अगं बाई, पिशव्या एवढ्याच होत्या ना.
तर छान छान अशा मस्त साड्या दाखवत होते ताई त्या.
घ्या साड्या. लय लाईट चमकती इथं.
तर शुभांगीला म्हणलं याच दुकानामध्ये येत जा कधी पण साड्या घ्यायच्या असल्या तर.
चमचम चमकत हे बाय.
तर तुम्ही क्वालिटी बघू शकता किती छान साड्या आहे.
ही केवढ्याला आहे?
पुसून बसवला ना, पुसून काढला होता बसवायच्या टायमाला.
व्हिडिओ कॉल आणि फोटोवर काही जमतच नाही साडी.
हम्म.
माझी ती पोपटी अशीच सेम ना?
हां.
हं? हाच कलर होता.
नाही, तसा नाही तो. यो पोपटी पण नाही वाटत का? वाटत हां हां, फ्रेश कलर नाही तो. तो पोपटीत नाही मोडत तो कलर.
माझ्या छत्तीस कारण नाही का याच्या मुलीच्या लग्नाला नऊशे पंच्याण्णव.
कितीला आहे ती साडी?
पंचवीस रुपये नाही, पाच रुपये कमी.
पंच्याण्णव, पाच रुपये कमी.
हजार.
साडी चांगला राहते.
हं? मी कधी इथंच घेते. मी जसं साड्या छान येत, साड्या मस्त आहे.
परत तिथे चक्कर मारली.
मी आज ते घ्यायला लागले तेव्हापासून साड्या इथंच घेते.
अजून आहे का दुसऱ्या?
आता आवडली ना कन्फ्युज होणार आहे.
या याच्यामध्ये या कलर मध्ये आहे का?
अबोली साडी माझ्या थोडंसं ब्लाऊजचं.
डिझाईन दाखवा ना त्यातली वेगळी. हम्म. कशी होती पाणीपुरी? कशी होती? असं कर, असं कर ना. काढला या बाई, मी काढून राहिली बाळाचा फोटो. या बाय काना, ए काना नको ना, थांब. अरे दम ना. या बाय काढला मी कानाचा फोटो काढला कानाचा. काना काना टीव्ही पाहतो. काय रे ते काना? ए काना,
等一等一。
<laughs> काय रे ते? फॅन आहे का? फॅन आहे. शिवला कानाला ते दाद्याला. काय काय आणलं दाखव. हा, काय काय आणलं? खाऊ काय आणलं आता तुला? दोराच्या गुंड्या इथे. हे पा मैत्रिणी, अशा दोराच्या गुंड्या आणल्या आणि लेस पण आणली. खूप छान मस्त अशी लेस आहे. समोसा लेस आहे ही. ही दाखव रे शिव, ही पाहू काय सुया.
हुका हुकाचं मोठंच पाकिट आणलं, कारण की ते बारकाले पाकिट काही पुरतीच नाही, त्याच्यामुळे मोठंच आणलं होतं. आणि इथं बटनाच्या पुढे नॉटचं हे पूर्ण सेटच घेतला, तर सेट घेतल्यावर पूर्ण परवडतं. कशाचं ते काय तिकडं
हे दाखव.
फॉल अस्तर आहे ना. तर कसं आहे ना मंडळी, तर सामान जर संपलं ना तर मग लय आणायला लागतं आणि आमचं काही इथं जवळ आसपास भेटत नाही, त्याच्यामुळे संगमनेरला जावं लागतं, नाही तर मग. आणि असं एकखटी आणलं की मग टेन्शन राहत नाही. तर मी अस्तर फॉल बऱ्याच वस्तू आणल्या. आणि माझ्या मशीन याची मोटरची ना पायंडल बिघडला होता, त्याच्यामुळे मी नवीनच घेतला. तर ते म्हणले हे पहा जुना आहे. तर मला काय जास्त दिवस नाही झाले मोटर घेऊन, वर्षात झालं होतं, पण ते गॅरंटीमध्ये काय बसला नाही, पायंडल बसत नाही म्हणे, मग त्याच्यामुळं नवीनच पायंडल घेतला मी. तर मोटर चालू आहे, म्हटलं मोटरच बिघडली काय, पण मोटरीला काय नव्हतं. अजून काय आणलं गं? पंजे दाखव. पंजे कुठे?
पुढे म्हणजे.
काय काय आणलं शिव? हा क्लिप येतो, पंजे पण पंजे दाखव. तर हे पहा,
कमेंट मध्ये सांगा कोणते पंचे भारी.
बोल पल्लू बोल. तर पंजांची क्वालिटी खूप छान आहे आणि शाळेत जायचं म्हणलं की पोरांना हाताला गार लागतं. तर दादू पण म्हणला होता मग मला पंजे आण, तर दादूला एक जोड घेतला आणि पल्लूला एक जोड घेतला, असे दोन जोड घेतलेले. हा.